Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
काँग्रेसच्या खोट्या आश्वासनांचा पुन्हा एकदा बुरखा फाटलाय. कर्नाटकात काँग्रेस सरकारने निवडणुकीपूर्वी गृहलक्ष्मी योजना सुरू केली होती, परंतु आता निवडणुकीनंतर महिलांना पैसे मिळणं मात्र बंद झालंय. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली आहे. हिमाचल प्रदेशात देखील हीच स्थिती आहे. राहुल गांधीच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना पण एक दिशाभूल ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचं काम काँग्रेस जिकडे जाईल तिकडे करतच आहे. पण दुपटीपणा तर बघा, इतर राज्यात काँग्रेसने ही योजना आणली, तीही त्यांना यशस्वीपणे राबवता आली नाही. पण महाराष्ट्रामध्ये याच लाडकी बहीण योजनेला काँग्रेसवाल्यांनी चुकीचा ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील जाऊन आली. महिलांना काहीही देण्याची काँग्रेसची नियतीच नाहीये आणि हेच यातून स्पष्ट होतंय.
Nagar news 24ला सबस्क्राईब करा.